महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री व काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे गटनेते व कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष व माझे दैवत व कोल्हापूर जिल्ह्याचे लाडके लोकप्रिय नेते माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पांजरपूर येथे गाई वासराला 500 पेंड्या चारा वैरण देण्यात आले व गाई वासरांना चारा वैरण चारताना श्री योगेश हातलगे, प्रदेश सरचिटणीस कामगार युनियन, सामाजिक कार्यकर्ते सुधीर फडके, सामाजिक कार्यकर्ते सुशील संदपाळ, कोरोना योद्धा जितेंद्र शिंदे, राजू घाडगे, सखाराम चांदेकर, कुमार थोरात, अजय हातलगे, वैभव बुचडे, संतोष राजपूत, सूरज हातलगे, स्वरूप हातलगे, समर्थ हातलगे, बंटी पाटील साहेब प्रेमी ग्रुपच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला.